श्रमसंस्कार शिबिरातून विद्यार्थ्यांच्या सामाजिक जडणघडणीची पायाभरणी, तहसिलदार राजेश चव्हाण. मन, मनगट व बुद्धीचा विकास श्रमसंस्कार शिबिरातून होत असून विद्यार्थ्यांच्या सामाजिक जडणघडणीची पायाभरणी यातून होत असल्याने अशा शिबिरातून सहभागी व्हा, असे आवाहन तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं. शिवणगे येथे यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिराच्या उद्घाटन करून ते बोलत होते. संस्था उपाध्यक्ष संजय पाटील अध्यक्षस्थानी होते.
प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी प्राध्यापक US Patil यांनी केलं. प्रमुख मार्गदर्शक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील म्हणाले, सध्या स्पर्धा प्रचंड वाढली असून विद्यार्थ्यांनी आतापासूनच आपले ध्येय निश्चित करून वाटचाल केल्यास यश निश्चित मिळेल, असं त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी तहसीलदार चव्हाण व पोलीस निरीक्षक पाटील यांच्या हस्ते ग्रामपंचायतीच्या वॉटर फिल्टरचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला संस्था मार्गदर्शक गोपाळराव पाटील, सरपंच संतोष शिवणगेकर, उपसरपंच सुमन सांबरेकर, मल्लिकार्जुन मुगेरी, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, उपप्राचार्य प्राध्यापक RB Gawade, Govind Patil, Devdas Bhalbar, Rajkumar Patil, Sandeep Nandwadekar, Sangam Patil, Vasant Patil यांच्यासह ग्रामस्थ व प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक JG Gawade, प्राध्यापक PA Bobhate यांनी केलं, तर प्राध्यापक शाहू गावडे यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.